जो आहे त्याला सुरक्षित कसा ठेवायचा ही आपली पहिली प्रायोरिटी पाहिजे. कारण विद्यार्थी हा शाळेचा आत्मा आहे आणि विद्यार्थी आहेत म्हणून शिक्षक आहेत आणि म्हणून शिक्षकांची पहिली प्राथमिकता येते की त्या विद्यार्थ्याला सुरक्षित, सेफ वातावरणामध्ये आपण शैक्षणिक कामकाज आपण त्याला देतोय का, अध्ययन अध्यापनाची प्रोसेस करत असताना त्याची सुरक्षितता ही पहिल्या क्रमांकावरती येते. आणि त्यासाठी पोक्सो कायदा जो लागू केलेला आहे तर त्याच्या अंतर्गत अठरा वर्ष वयोगटाखाली वयोगटाखालील जे विद्यार्थी येतात त्यांच्यावरती अन्याय झाला, सेक्स्युअल अब्यूज किंवा टॉर्चर झालं तर अन्याय अत्याचाराविरोधात आपण ते जर त्याच्यामध्ये केस दाखल केली तर तात्काळ त्या व्यक्तीला शिक्षा होते आणि त्याची त्याची सर्व माहिती, इत्यंभूत माहिती शालेय स्तरावरती प्रशासनाला, शासनाला, शिक्षकांना माहिती असणं आणि ते आपण विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मगाशी उल्लेख झाला की आपल्या ज्या तक्रार पेट्या आहेत त्या वारंवार पाहणं, त्याच्यामध्ये एखादा विद्यार्थी काय चिठ्ठी टाकतो, त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे पाहणं ही काळाची गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, भारतासारख्या प्रचंड लोकसंख्या असलेल्या एका खंडप्राय देशामध्ये मुलींना आणि महिलांना हे अतिशय उच्च दर्जाचं स्थान आपल्या प्राचीन परंपरेपासून आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता असं म्हणतात. म्हणजे ज्या ठिकाणी मुलींची, महिलांची पूजा होते त्या ठिकाणी देवदेवतांचा वास असतो किंवा चांगलं वातावरण असतं. आपल्या कुटुंबामध्ये, समाजामध्ये जिथं म्हणून महिला काम करतात त्यांना सन्मानाची वागणूक मिळणं ही काळाची गरज आहे. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण बघतोय की महिला आणि मुली आता आघाडीवरती आहेत. अगदी दहावी बारावीचं स्कॉलरशिपचं, एन एम एम एसचं, तुमचं कुठलीही परीक्षा असू दे, पॅटची परीक्षा असू दे, गुणवत्तापूर्ण चाचण्या असू दे, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली रँकर्स आहेत. आणि मुली आता आपण बघतो देशाची प्रथम नागरिक द्रौपदी मुर्मू आहेत, तृप्ती धोडमसे धोडमिसे आपल्या कार्यकारी अधिकारी आहेत. त्याचबरोबर सगळीकडे म्हणजे महिला अतिशय हिरिरीनं आणि चांगलं काम करतायत, पण त्यांच्या जिथं काम करतायत त्या ठिकाणी त्यांना सुरक्षा बहाल होणं ही काळाची गरज आहे. मुली ज्या विद्यालयात शिकतायत तिथं, त्याचबरोबर ज्या कॉलेजमध्ये मुली आहेत तिथं त्यांना सुरक्षितता मिळणं ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर देशाच्या प्रगतीमध्ये सुद्धा महिलांचा वाटा हा फार मोठा आहे. पन्नास टक्के महिलांचा गट जो आहे, जिथं प्रेझेंटी असते बघा, जिजामाता विद्यालयाची प्रेझेंटी चांगली आहे. आपल्या शिक्षण परिषदेमध्ये महिलांची उपस्थिती ही कदाचित आपल्या माझ्या बंधूंपेक्षा थोडीशी गेल्या परिषदेला पण मी ऑब्झर्व केलं तर जास्त आहे. म्हणजे सिन्सिअरिटी, ऑनेस्टी ह्या ज्या गोष्टी आहेत निसर्गानंच महिलांच्याकडे दिलेल्या आहेत आणि ते आपल्या प्रगतीसाठी अतिशय विधायक ठरते. त्याच्यानंतर समग्र रिपोर्ट कार्ड जो पाचवा विषय, होलॅस्टिक रिपोर्ट कार्ड किंवा होलॅस्टिक प्रोग्रेस कार्ड, या संदर्भात आपल्याला प्राथमिकचे काही माझे बंधू जे आहेत अतिशय चांगलं काम करतात. खरं तर प्राथमिकला बेसिक एज्युकेशनवरती फॉरेन कंट्रीजमध्ये जितकी इन्व्हेस्टमेंट